नमस्कार, जय श्रीराम. आम्ही मनोभावे या नावाने अभिवाचन करीत आहोत. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव या आध्यात्मिक कादंबरीचे आम्ही वाचन करत आहोत. मी सुनील भावे.
मी मिलिंद पुरंदरे.
मी Tushar Gokhale.
आचार्यांनी बोलावयास सुरुवात केली.
मुलांनो, बोला, तुम्ही कोण, कुठून आलात आणि तुमच्या येण्याचे प्रयोजन काय?
आचार्य प्रणाम. आपेगावच्या कुलकर्ण्यांचे आम्ही नातू. हा मोठा निवृत्ती, मी ज्ञानदेव, हा धाकटा सोपान आणि ही आमची धाकटी बहीण मुक्ता.
सभेतील श्रोत्यांच्या मध्ये कुजबूज चालू झाली. वा वा, नावं तर उत्तम ठेवले आहेत, पण नाव सोनूबाई व हाती कथलाचा वाळा, भांगीत उगवलेली तुळस देवाला चालत नाही हो. खरे की नाही तुम्हीच सांगा.
थांबा थांबा विद्वान पंडित हो, थांबा. आपण गडबड करू नये, शांत राहावे. प्रत्येकाला आपले म्हणणे मांडण्यास पूर्ण संधी दिली पाहिजे. हां, बोल, पुढे बोल.
माझे पिता विठ्ठलपंत यांनी पैठणातच विद्याभ्यास पुरा केला. तीर्थयात्रेला गेले असताना ते अलंकापुरी पोचले. तेथील मुक्कामात अलंकापुरीतील सिद्धोपंत कुलकर्णी यांच्या कन्येशी रुक्मिणीशी ते विवाहबद्ध झाले. विवाहानंतर ते एकटेच अपुरी राहिलेली तीर्थयात्रा पुरी करून अलंकापुरीला आले. त्या दरम्यान धड ना संसार ना ज्ञानार्जन ना आत्मविकास या द्विधा मनस्थितीत त्यांनी एका रात्री घर सोडलं आणि काशीला प्रयाण केलं. ज्ञानार्जनाची अत्यंतिक ओढ असूनही संन्यास ग्रहण केल्याशिवाय ज्ञानार्जन नाही हा पेच त्यांना काशीच्या रामानंद स्वामींनी टाकला. तेव्हा मनात नसूनही त्यांनी संन्यास ग्रहण करून ज्ञानार्जनाचा मार्ग मोकळा केला. बारा वर्ष निष्ठेने ज्ञानार्जन झालं आणि एके दिवशी रामानंद स्वामींना कळलं की माझे पिताजी विवाहित असून खोटे बोलून त्यांनी संन्यास घेतला आहे. तेव्हा गुरुआज्ञेने त्यांनी पुन्हा अलंकापुरी येऊन संसार सुरू केला. त्यानंतर आम्हा चौघांचा जन्म झाला. अलंकापुरी आलेल्या पैठणातील नागेश्वर शास्त्री यांनी पिताजींना देहांत प्रायश्चित्त सांगितलं आणि ते त्यांनी पत्नीसह म्हणजे माझ्या आईसह अंमलातही आणलं. प्रयागक्षेत्री त्यांनी देहत्याग केला. आमच्या आपणास अशी विनंती आहे की आपण आम्हाला व्रतबंध करण्यास परवानगी द्यावी व समाजाने जे बहिष्कृत केलेले आहे ते समाजात आम्हास सामावून घ्यावे, इतकेच.
सभेतील विद्वानांमध्ये परस्परांमध्ये विचारविनिमय चालू झाला. धर्मशास्त्रांच्या पोथ्यांची पाने फडफडली जात होती, पण संन्यासाश्रमातून गृहस्थाश्रमात अशा प्रकारच्या उलट्या संक्रमणावर उपाय दिलेला आढळत नव्हता. धर्मसभेतील सर्व ब्राह्मणांनी नकाराच्या माना हलवल्या.
तेव्हा आचार्य म्हणाले,
मुलांनो, पाहिले तुम्ही, या अनेक धर्मग्रंथातून शोध करून झाले, पण संन्यासाश्रमातून गृहस्थाश्रमात येण्याचे एकही उदाहरण सापडले नाही. तर त्यावर उपाय तरी कसा असेल?
इतक्यात एकाने ब्रह्मसूत्राची पोथी आचार्यांच्या हाती दिली व त्यातील एका सूत्रावर बोट ठेवले. ते वाचून आचार्य म्हणाले,
हे पहा, ब्रह्मसूत्रातील हे सूत्र पहा.
आणि ज्ञानदेवाने ते सूत्र मोठ्याने म्हणून दाखवले.
अतस्त्वित्तरज्जायो लिंगाच
ज्ञानदेवाने तोंडपाठ म्हटलेल्या शुद्ध उच्चारांचे व अचूक सूत्र ऐकून आचार्यांना आश्चर्य वाटले. ते म्हणाले,
अरे वा, तुला तर ते सूत्र देखील पाठ दिसते. मग त्याचा अर्थ काय? पुढच्या आश्रमातून मागच्या आश्रमात येतो असे श्रुतीने सांगितलेले नाही. आणि शिवाय त्याच्या पुढील सूत्रे काय म्हणतात माहीत आहे?
ज्ञानदेवाने तेही सूत्र म्हणून दाखवले.
तद्भुतस्य तु ना तद्भावो जैमिनैरपि नियमात अदृपा भावेभ्यः.
आचार्य आश्चर्याने चकित होऊन म्हणाले,
अरे वा, हेही सूत्र तुला पाठ आहे. याचा अर्थ असा होतो की जो असे व्रत मोडेल त्याने प्रायश्चित्त घेतले पाहिजे, तरी त्याच्याशी भोजन, अध्ययन वगैरे व्यवहार लोकांनी करू नये, कारण स्मृतीमध्ये तसल्या लोकांची अत्यंत निंदा केली आहे. मग तूच सांग, आम्ही तुम्हाला समाजात कसे सामावून घ्यायचे?
भूदेव, आचार्य, आपली ही समस्या सुटली आहे. ज्यांनी आश्रमाचे संक्रमण केले त्यांनी देहांत प्रायश्चित्तही घेतले आहे. तेव्हा तुमच्या दोन्ही सूत्रांचा येथे काहीच उपयोग नाही. आम्ही त्यांची मुले आहोत. आम्ही आता प्रथमच व्रतबंध करून ब्रह्मचर्याश्रमात प्रवेश करू इच्छित आहोत आणि ती मुभा आम्हाला मिळावी यासाठी विनंती करीत आहोत.
पण जेथे मुळात संन्यासातून गृहस्थाश्रमात येणेच निषिद्ध आहे, तिथे त्यापासून झालेली संतती कशी काय स्वीकार्य असेल? शक्यच नाही.
आचार्य आणि विद्वान ब्रह्मवृंद, धर्मशास्त्रात, ब्रह्मसूत्रात व इतर कोठेही संन्याशाच्या मुलांच्या बाबतीत उल्लेखच नाही. म्हणून तर आम्ही आपणापुढे येऊन उभे आहोत. श्रुतीस्मृती सुद्धा ऋषीप्रणीतच आहेत. एकदा त्यांनी संन्यासानंतर गृहस्थाश्रम या उलट्या क्रमाला निषिद्ध ठरवले, पण पुढे कदाचित त्यांना संतती झाली तर त्याविषयी काय करावयाचे हा पुढचा प्रश्न त्यांच्या मनाला जाणवलाही नसेल. शिवाय धर्मशास्त्राचे नियम जर काही अपूर्ण असतील तर त्यांचा विचार करण्यासाठीच धर्मसभा असतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नियम हे अगदी काटेकोर असतात, पण त्याची अंमलबजावणी ही माणुसकीने करून सुसह्य करावयास पाहिजे. तेव्हा त्या मानव धर्माला आवाहन करूनच आम्ही आपणा सर्वांना विनंती करीत आहोत.
ज्ञानदेवा, तू फारच हुशार दिसतोस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ज्यावेळी हा प्रश्न धर्मसभेपुढे आला त्यावेळी ही धर्मसभा केवळ आणि केवळ धर्मशास्त्राचाच विचार करणार आहे. आणि ही धर्मसभा केवळ धर्मशास्त्रच जाणते, मानवता, धर्म वगैरे काही जाणत नाही.
म्हणजे याचा अर्थ आचार्य, धर्मशास्त्र म्हणजे गुन्हा आणि शिक्षा यांचा तक्ताच दिसतो.
मग कोणत्याही गुन्ह्याच्या शिक्षेची अंमलबजावणी धर्मशास्त्राचा जाणकार परस्परही करू शकेल.
नाही ज्ञानदेवा, कारण गुन्हा का घडला याची तपशीलवार माहिती मिळवून तो गुन्हा कोणत्या परिस्थितीत झाला याचाही विचार लागतो. ते सर्व परिस्थितीवर अवलंबून आहे.
असेच असेल. म्हणून तर आचार्यदेव, याच गोष्टीचा विचार व्हावा म्हणून आमची कहाणी आम्ही तुम्हाला सांगितली. त्यात संन्यासग्रहण हे विद्यार्जनासाठी सक्ती केली म्हणून होते आणि व त्यानंतर केवळ गुरु आज्ञेचे पालन म्हणूनच संसाराचा स्वीकार केला गेला. विषयासक्तीचा त्यात लवलेशही नव्हता. या दोन्ही संक्रमणाला माझ्या पित्याचा दोष कोठेच येत नाही.
नाही कसे? खोटे बोलून संन्यास ग्रहण केला हा तर फार मोठा दोष झाला.
ज्ञानासारख्या पवित्र वस्तूची प्राप्ती व्हावी यासाठी आणि त्यातूनही त्या ज्ञानाने कोणताही स्वार्थ साधला जाण्याची शक्यता नसताना हे खोटे बोलणे क्षम्य आहे.
पण आता त्याचा काय उपयोग? तुझ्या माता पित्यांनी तर देहांत प्रायश्चित्त घेतले आहे, त्यामुळे त्यांचे संन्यास ग्रहण व संसारात परत येणे हा प्रश्नच संपला आहे. तेव्हा ही सर्व चर्चा व्यर्थ आहे.
आचार्य, म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलो आहोत आणि आम्हाला व्रतबंध करून शुद्ध करून घ्यावे हीच आमची विनंती आहे.
पण संन्याशांची मुले शूद्रापेक्षाही शूद्र मानली जातात.
तसा प्रत्येक मनुष्य, अगदी ब्राह्मण सुद्धा, हा जन्मता शूद्रच असतो. तो मुंजीने द्विज होतो, कारण सुभाषितही तसेच आहे, जन्मना जायते शूद्र संस्कारा द्विज उच्यते.
पण आता मुंजी केल्या तरी तुम्हाला कोणी पुढील ज्ञान देण्याला तयार होणार नाही.
कृष्णाजी पंत हे आचार्य आणि ज्ञानदेवांची चर्चा ऐकत होते. ते म्हणाले, आचार्य क्षमस्व, मुलांच्या वडिलांनी यांना सर्व प्रकारचे ज्ञान दिले आहे. मुले व्युत्पन्न असून पूर्ण ज्ञानी आहेत. वेद उपनिषदांचा त्यांचा अभ्यासही उत्तम आहे. पण केवळ मुंज झाली नसल्याने त्यांना कसल्याही कर्मकांडाचा अधिकार नाही. एवढाच काय तो त्यांचा प्रश्न आहे.
कृष्णाजी पंत, संस्कृत श्लोकांची पोपटपंजी म्हणजे ज्ञान म्हणता येईल काय? खरा ज्ञानी मनुष्य मिळणे कठीण आहे. मगाशी ज्ञानाच्या पवित्रपणाबद्दल ज्ञानदेव बोला, त्याला म्हणावे तो श्लोक शुद्ध म्हणून दाखव. आम्ही आम्ही आपले ऐकून घेत आहोत तर फारच होत चालले. आता ह्या पोरांना येथून नागदुऱ्या काढाव्या लागतात की नाही ते पहा. आणि तुम्ही देखील त्यांची बाजू घेतात. एक दोन दिवसात तुम्ही परीक्षा करून सांगताय म्हणजे एवढे उथळ आहे की काय त्यांचे ज्ञान का तुमचे? कृष्णाजी पंत, त्याला म्हणावे तो श्लोक सांग.
ज्ञानदेवाने सद्गुरू निवृत्तीनाथांकडे पाहिले. निवृत्तीने मान हलवून संमती दिली.
न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमीह विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालेन आत्मनि विन्दति.
समत्व बुद्धी प्राप्त झाली असता आत्मरूपाने तो सर्वांची अनुभूती घेतो म्हणजे नेमके काय?
समत्व बुद्धी म्हणजे चराचरातील प्राणीमात्रांविषयी आत्मबुद्धीने पाहणे. आत्मरूपाने एक ब्रह्म सर्व ठिकाणी भरून आहे हे पाहणे आणि त्याच्या अंतःकरणात अनुभव घेणे. चैतन्य रूपाने आत्मा सर्व ठिकाणी सारखाच असल्याने सुखदुःखादी विकारांचा अनुभवही सर्व ठिकाणी सारखाच प्रत्ययास येतो. ही जाण ज्ञानीपुरुषाच्या ठिकाणी असते. म्हणून दया, क्षमा, शांती यांचा वास ज्ञानीपुरुषाच्या ठिकाणी सदैव असतो.
चैतन्य रूपाने आत्मा सगळी सगळीकडे आहे हे ठीक आहे, पण या गोष्टीचा अनुभव घेणारा कोण आणि देणारा तरी कोण? सर्वच बोलघेवडे असतात.
निष्ठापूर्वक उपासना करणाऱ्या कोणालाही ही अनुभूती दूर नाही आचार्य. पण हे कष्ट घेण्याची कोणाचीच तयारी नसते. म्हणून हे ज्ञान केवळ पोथ्यातूनच राहिलेले आहे.
अरे तू तर अगदी अनुभव घेतल्यासारखा बोलतोयस तोंड वर करून. कोणाच्या सभेत उभा आहेस याची कल्पना तरी आहे का? तू जर या गोष्टीचा अनुभव घेतला असशील व सर्वाभूती चैतन्य रूपाने एकच आत्मतत्व आहे हे सिद्ध करशील तरच तू यापुढे बोल, नाहीतर तुम्ही ताबडतोब सर्व मुले चालती व्हा. आठ दहा वर्षाची मुले नव्हेत तर आम्हाला ज्ञान म्हणजे काय हे शिकवायला लागली आहेत.
तोवर आचार्यांना सभोवताली जमलेल्या गर्दीत एक पखालवाला आपल्या रेड्यासहित उभा आहे हे दिसले. तेव्हा आचार्य म्हणतात,
काय रे ज्ञानदेवा, चैतन्य रूपाने आत्मा सर्व ठिकाणी आहे असा तू जो अनुभूतीचा भाग सांगतोस, तर मला सांग, हा समोरील रेडा त्याच्या ठिकाणी व तुझ्या ठिकाणी असणारा चैतन्यरूपी आत्मरूप एकच आहे असे तुझे म्हणणे असेल?
होय आचार्य.
साऱ्या सभेमध्ये मिश्किल हास्याचा खळखळाट पसरतो, तरीही ज्ञानदेवादी भावंडे शांत असतात.
आत्मा ज्ञानरूप आहे असेही म्हणतात.
आपण बरोबर बोललात आचार्य.
म्हणजे ज्ञानसुद्धा सगळीकडे सारखेच आहे, होय ना?
होय
मग तुझ्यामध्ये व या रेड्यामध्ये काय फरक आहे?
सर्व सभा हसते व कशी फजिती होते आहे असे चेहऱ्यावरील भावाने सभोवतालची मंडळी पाहत होती. कृष्णाजी पंत या प्रसंगाने व्यथित झाले होते. त्याचप्रमाणे प्रेक्षकांमध्येही काहींच्या चेहऱ्यावर या मुलाविषयी दया, करुणा यांचे भाव दिसत होते. तसेच त्यांच्या मनी या ब्राह्मण मंडळींविषयी रागही उत्पन्न होत होता. एवढे झाले तरी ज्ञानदेवादी भावंडांच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते.
आचार्य, देहात फरक आहे. तो पशु आहे आणि मी मनुष्य आहे एवढाच.
पण देहाच्या ठिकाणी अवयव तर दोहो ठिकाणी सारखेच आहेत ना?
होय आचार्य.
मग तुझ्या व त्याच्या ज्ञानामध्ये फरक का?
आचार्य, ज्ञान हे संस्काराने प्रकट होत असते. ते माझ्या ठिकाणी झाले आहे आणि त्या पशुच्या ठिकाणी तो संस्कार झालेला नाही.
बरं, म्हणजे त्याच्यावर संस्कार झाल्यावर वा केल्यास तुझ्याप्रमाणे त्याला ज्ञान होईल काय? तुला येणाऱ्या रुचा त्याला म्हणता येतील?
का नाही आचार्य?
सर्व सभेत पुन्हा हास्याच्या खळखळाटाची एक लहर निघून जाते. सभेत विद्वान ब्राह्मणांमध्ये चर्चा सुरू होते. काही लोक तत्वतः ते शक्य असल्याबद्दल बोलतात, पण प्रत्यक्षात ते केवळ अशक्य आहे असे म्हणतात. तर त्यांच्या विरोधातील लोक ही गोष्ट तत्वतः सुद्धा मान्य करायला तयार नसतात. आचार्य सभोवतालच्या श्रेष्ठ विद्वानांशी यावर चर्चा करतात. तेव्हा मुळातून द्वेषबुद्धी धारण केलेले विद्वान ब्राह्मण आचार्यांना सल्ला देऊ लागतात की आचार्यांनी ज्ञानदेवाला ते प्रत्यक्ष सिद्ध करून दाखवण्यास सांगावे आणि नाही जमल्यास त्यांनी निघून जावे, म्हणजे परस्परच पीडा टळेल. आचार्य चर्चा करून एका निर्णयाप्रत येतात. सभेत एकूण गोंधळच चाललेला असतो.
विद्वज्जन हो, शांत व्हा. ही लहान मुले आहेत, त्यांना आम्हासारख्या विद्वानांसमोर कसे व काय बोलावे हे समजत नाही. तेव्हा त्यांना सोडून द्यावे असा विचार काही लोकांनी बोलून दाखवला. तर काहींचे म्हणणे पडले की लहान तोंडी मोठा घास घेणाऱ्या या मुलांना चांगली अद्दल घडवावी. सर्वानुभूती आत्मानुभव येणे ही गोष्ट एका जन्मात तर शक्यच नाही. या लहान वयात ही मुले आत्मानुभवाच्या गोष्टी करून आम्हाला अज्ञानी हलके समजण्याचा आव आणीत आहेत. तेव्हा ज्ञानदेवाने केलेले वक्तव्य सिद्ध करून दाखवावे. समोरील रेड्यावर संस्कार करून त्याने त्याला स्वतःप्रमाणे बोलते करावे, नाही तर आमच्या पायी मस्तक ठेवून व या आमसभेची क्षमा मागून परत जावे.
आचार्यांच्या वक्तव्याला सभेतून उलटसुलट प्रतिक्रिया व्यक्त होत होत्या. कृष्णाजी पंतांच्या चेहऱ्यावर काळजी पसरली. प्रकरण अशा प्रकारे काही वळण घेईल असे त्यांना वाटले नव्हते. पैठणच्या ब्राह्मणांच्या न्यायाची ही पद्धत कृष्णाजी पंतांना काही नवीन नव्हती. निवृत्ती ज्ञानदेवादी भावंडांना समजावून सांगावे व इथून निघून जावे असा विचार कृष्णाजी पंतांच्या मनात आला. त्यांची नजर निवृत्ती ज्ञानदेवांकडे गेली. दोघांचेही चेहरे शांत होते. प्रसंगाचे गांभीर्य व सिद्धतेचे कठीणपण त्यांना समजले नव्हते असे कृष्णाजी पंतांना वाटले. त्यांनी उठून ज्ञानदेवाच्या जवळ जाण्याचा विचार केला. तोवर त्यांना ज्ञानदेव निवृत्ती यांच्यात काही विचार चालला आहे असे दिसले. या मुलांना काही निर्णय घेऊ द्यावा असा विचार कृष्णाजी पंतांनी केला व ते शांतपणे पाहू लागले. ज्ञानदेवाने आचार्यांचे आव्हान ऐकले. त्याने निवृत्तीकडे पाहिले. निवृत्ती म्हणाले, ज्ञानदेवा, धर्म हा पोथा पुराणात नाही. धर्म हा ज्ञानरूप आहे व ते प्राप्त करून घेण्याचा अधिकार सर्वांना आहे. व्रतबंधाचे संस्कार हे लौकिकदृष्ट्या आवश्यक आहेत, म्हणून आपण यांच्याकडे आलो. पण हे तर भलताच हट्ट धरून बसले आहेत. तेव्हा नाईलाज आहे, तू तुझे विधान सिद्ध करून दाखवण्यास काहीच प्रत्यवाय दिसत नाही, कारण परमेश्वरी इच्छाच तशी आहे.
ज्ञानदेवाने निवृत्ती सद्गुरुचरणी मस्तक ठेवले. निवृत्तीने ज्ञानदेवाच्या मस्तकी हात ठेवला. ज्ञानदेवाने उठून आचार्यांना व सभेतील सर्वांना नमस्कार केला. मंदगतीने पावली टाकीत ज्ञानदेव रेड्याजवळ गेला. पखालवाल्याने रेडा सोडून दिला. रेडा पुढे होऊन मोकळ्या जागी आला. ज्ञानदेवाची हालचाल आम सभा श्वास रोखून पाहत होती. ज्ञानदेवाने रेड्याच्या शेपटीच्या उगमस्थळी हात ठेवला. डोळे मिटून ज्ञानदेवाने ओंकाराचा एक घनगंभीर ध्वनी उच्चारला. रेड्याच्या सर्वांगाला हलकासा कंप सुटला. ज्ञानदेवाने शेपटीच्या मुळाकडून हात पाठीवरून हळूहळू मस्तकाकडे फिरवीत नेला. तेव्हा रेड्याचे सर्वांग पूर्ण थरारून गेले आणि काही क्षणातच शांत झाले. ज्ञानदेवाने रेड्याच्या मस्तकी हात ठेवला. रेड्याने एक वेळ ज्ञानदेवाकडे पाहिले.
महिषराज, आपण काही जन्मांपूर्वी वेदाध्ययन केले होते, पण आपण ज्ञानाचे केवळ भारवाही होऊन आयुष्य घालवले. स्वतःला ना समाजाला ते उपयोगी पडले, म्हणून आपणावर ही वेळ आली आहे. ते ज्ञान आपण यावेळी प्रकट करावे अशी तुम्हाला विनंती करतो.
ज्ञानदेवा, अरे ही सोंगे बंद कर, लवकर त्याच्या मुखातून वेद बोलव.
आचार्य, माणसाचे मूल बोलायला सुरुवात करायला वर्ष दीड वर्ष लागतात. हा तर पशु आहे, त्याच्यावर संस्कार करावयास नकोत काय?
म्हणजे हा पशु बोलायला आता बारा वर्षे घेईल की काय? आणि तोवर ही सभा आहे येथेच ताटकळत बसेल.
ज्ञानदेवाने आचार्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. त्याने ऋग्वेदातील पहिल्या ऋचेची संथा रेड्याला दिली.
महिषराज, बोला. ऋग्वेदाची पहिली ऋचा म्हणा. ओम अग्निमिळे पुरोहितम यज्ञस्य देव मृत्विजम होतारं रंतधातमम.
आणि काय आश्चर्य, रेड्याच्या मुखातून ज्ञानदेवाने सांगितलेली ऋग्वेदातील पहिली ऋचा बाहेर पडली.
ॐ अग्निमिळे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजं होतारं रन्तधातमम्.
सर्व सभा आश्चर्याने थक्क होऊन गेली. आचार्य गोंधळून गेले. काय करावे हे त्यांना सुचेना. रेड्याचे वेदपठण चालू होते. आचार्यांना सल्ला देणारे तोंड लपवून बसले होते. कृष्णाजी पंतांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंद स्पष्ट दिसत होता. आम जनता कौतुकाने ज्ञानदेवादी भावंडांकडे पाहत होती. आपल्याच तांगड्या आपल्याच गळ्यात अडकल्याचे आचार्यांना कळून आले. सल्लागार कोठेच दिसत नव्हते. रेडा वेदाचे पठण करीत होता. आचार्यांना राहवले नाही. ते धावत ज्ञानदेवाजवळ गेले व त्याच्या पायी लोटांगण घातले. आचार्य काकुळतीला आले होते.
ज्ञानदेवा, थांबवा, थांबवा हे वेदपठण. आम्ही आपली नको ती परीक्षा पाहिली. आम्हाला आमची चूक कळून आली आहे व आपणा सर्वांची योग्यता देखील समजली आहे. आपले हे सामर्थ्य पाहता आम्ही आपणाला शुद्धीपत्र देणारे कोण असेच आम्हाला वाटू लागले आहे.
नमस्कार.
नमस्कार.
बंद करा.
नमस्कार.